श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
गुजरात राज्याच्या बडोद्याजवळ भीषण कार अपघात,जत तालुक्यातील दोघांचा जागीच मृत्यू, दोन जखमी. गिरनार देव दर्शनासाठी निघाली होती कार. गुजरातमधील बडोदा परिसरात झालेल्या भीषण मोटार कार अपघातात जत तालुक्यातील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. अपघातातील मृत व्यक्तींची नावे: राहुल गुंडा माने, वय 37, मूळ विठ्ठलनगर जत, सध्या पुणे. सागर बाबूराव मदने, वय 36, मूळ कंठी, तालुका जत, सध्या पुणे. हे दोघे आणि त्यांच्या सोबतचे मित्र गिरनार येथे देवदर्शनासाठी गेले होते. त्याच दरम्यान बडोद्याजवळ त्यांच्या कारला मागून आलेल्या मालवाहू ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत कारचा चेंदामेंदा झाला. या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला असून संग्राम शाहू भोसले आणि त्याच्यासोबतचा आणखी एक मित्र गंभीर जखमी आहेत. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच गुजरात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान मृत आणि जखमींच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. जत तालुक्यात या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे.